Nikhil Wagle Original या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत. मी अर्थातच निखिल वागळे. नवा आठवडा सुरू होतोय, नवा विषय घेऊन नेहमीप्रमाणे मी तुमच्या समोर आलो आहे. आज मी बोलणार आहे सुप्रीम कोर्टातल्या शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या खटल्यांबाबत. कधी होणार आहे या खटल्यांची सुनावणी, कधी लागणार आहे निकाल, हा अवघ्या महाराष्ट्राच्या नव्हे देशाच्या उत्सुकतेचा विषय आहे. हा निकाल जर विधानसभा निवडणुकीपूर्वी लागला तर त्याचे थेट परिणाम या निवडणुकीवर होतील असं सांगितलं जात आहे. खरोखरच लागेल का हा निकाल विधानसभा निवडणुकीपूर्वी? आचारसंहिता जाहीर झाल्यावर हा निकाल लागला तर नेमकं काय होणार आहे, काय कायदे काय नियम लागू होणार आहेत या निकालाला, हे तपासण्याचा आज मी प्रयत्न करणार आहे. कारण आज सुप्रीम कोर्टामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसच्या एका खटल्यासंबंधी सुनावणी झालेली आहे आणि त्यामध्ये सुप्रीम कोर्टाचे मुख्य न्यायमूर्ती चंद्रचूड, धनंजय चंद्रचूड यांनी पुढचे निर्देश दिलेले आहेत. आपण बघूया काय आहेत हे निर्देश. आज खटला होता न्यायमूर्ती चंद्रचूड आणि इतर दोन न्यायाधीशांच्या खंडपीठापुढे. हा खटला राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार या पक्षाने केलेला आहे आणि त्यांनी अजित पवार आणि इतर जे चाळीस त्यांच्याबरोबर गेलेले आमदार आहेत त्यांना अपात्र ठरवण्यासाठी ही याचिका केलेली आहे. अर्थातच अजित पवारांचे जे वकील होते या खटल्यामध्ये आज, ते दोघंही पूर्वी भाजपसाठी लढलेले वकील आहेत. एक मुकुल रोहतगी जे सॉलिसिटर जनरल होते पूर्वी आणि नीरज किशन कौल, हे दोघंही एकेकाळी भाजपचे वकील होते आणि आता ते अजित पवारांचे वकील आहेत, हे अगदी बोलकं आहे. त्यामुळे या दोन्ही वकिलांनी आज खंडपीठाला हे सांगण्याचा प्रयत्न केला की हा खटला जो आहे, शरद पवारांनी केलेले पिटिशन जो आहे तो सुप्रीम कोर्टात न चालता तो खरं तर मुंबई हायकोर्टात चालला पाहिजे. त्यांचं म्हणणं काही वेळ ऐकून घेतल्यानंतर खंडपीठाने निर्णय दिला, म्हणजे मुख्य न्यायमूर्ती धनंजय चंद्रचूड यांनी असं सांगितलं की तुमचं काय म्हणणं आहे हे तुम्ही आम्हाला लेखी द्या. आणि त्यांनी अजित पवारांच्या गटाला म्हणजे अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसला नोटीस काढली.
त्यानंतर आता पुढे तेरा सप्टेंबर तीन सप्टेंबरला माफ करा तीन सप्टेंबरला या खटल्याची सुनावणी होणार आहे. लक्षात घ्या, आज महत्त्वाची गोष्ट ही झालेली आहे की थोडीशी प्रक्रिया पुढे गेलेली आहे की अजित पवारांना मुख्य न्यायमूर्ती नोटीस काढलेली आहे आणि त्यांना लेखी उत्तर द्या असं सांगितलेलं आहे. काय म्हणणं आहे, हा खटला हायकोर्टात चालावा की सुप्रीम कोर्टात चालावा की आणखीन काही व्हावं, तुमची भूमिका काय आहे हे त्यांनी अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसला सांगायला सांगितलेलं आहे. आणि त्यांनी एक गोष्ट ॲडिशनल सांगितली, ती आहे की तीन सप्टेंबरला याबरोबरच शरद पवारांच्या या खटल्याबरोबरच आता शिवसेनेचा जो खटला आहे अपात्रतेसंबंधी, आमदारांच्या डिस्क्वालि क्वालिफिकेशन संबंधी, तो सुद्धा चालेल. म्हणजे या दोन खटल्यांची सुनावणी एकाबरोबर होणार नाही, जोडून होणार नाही. दोन्ही खटले आम्ही टॅग करत नाही तोच त्यांनी सांगितलं, पण दोन्ही खटल्यातला विषय सारखा असल्यामुळे मुद्दे जरी वेगळे असले तरी एका पाठोपाठ एक या खटल्यांची सुनावणी होईल. म्हणजे तीन सप्टेंबरला जर पहिल्यांदा शरद पवारांच्या खटल्यांची सुनावणी झाली तर त्या पाठोपाठ शिवसेनेच्या अपात्रतेसंबंधीच्या खटल्याची सुनावणी होईल आणि मग ही सुनावणीची प्रक्रिया जी आहे ती पुढे जाईल. सुप्रीम कोर्टातले सिनियर ॲडव्होकेट आहेत सिद्धार्थ शिंदे यांनी मला आज असं सांगितलं की या खटल्यामध्ये फारसा युक्तिवाद आता होईल असं वाटत नाही, फार फार तर आणखीन दोन ते तीन तारखा पडतील आणि त्यानंतर खंडपीठ या खटल्याचा निकाल देईल. कारण अपात्रतेसंबंधीचा जो खटला आहे त्याचा निकाल न्यायमूर्ती चंद्रचूड यांच्या खंडापीठ खंडपीठाने अकरा मेला दिला होता, शिवसेनेच्या खटल्याचा निकाल. त्यानंतर हा राष्ट्रवादीचा खटला आलेला आहे आणि त्या खटल्यामध्ये जे जे निकष न्यायमूर्तींनी दिले होते त्या निकषानुसारच पुढे विधानसभेच्या अध्यक्षांनी निकाल द्यावा अशी अपेक्षा होती, पण ती अपेक्षा अध्यक्षांनी पूर्ण केली नाही, त्यामुळे आता ही सुनावणी होणार आहे. हायकोर्टात होईल का सुनावणी? हायकोर्टामध्ये शिंदेंचे सुद्धा लोक गेलेले आहेत आणि अजित पवारांचे सुद्धा लोक गेलेले आहेत. कशासाठी गेलेले आहेत? तर विधानसभा अध्यक्षांनी उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेच्या आमदारांना सुद्धा अपात्र ठरवलं नाही आणि शरद पवारांच्या आमदारांना सुद्धा अपात्र ठरवलं नाही, म्हणून दोन्ही गटांचे लोक हायकोर्टात गेलेले आहेत आणि त्याची सुनावणी आठ ऑगस्टला होणार आहे. हायकोर्टाला सांगून ही सुनावणी लवकर करण्यात आलेली आहे. मात्र आता तीन सप्टेंबर ही तारीख मिळाल्यामुळे हायकोर्टात सुद्धा पुन्हा तारीख पडेल आणि सुप्रीम कोर्टात काय होतं हे पाहण्यासाठी हायकोर्ट थांबेल असं मला वाटतं. आणि ॲडव्होकेट सिद्धार्थ शिंदे यांच्या म्हणा मताप्रमाणे ते असं म्हणतात की या खटल्याची सुनावणी त्यांच्या मते हायकोर्टात आता होणार नाही, ती सुप्रीम कोर्टातच होईल. लक्षात घ्या, सुप्रीम कोर्टात एकूण चार खटले आहेत. दोन खटले आता मी जे सांगतोय ते अपात्रतेसंबंधी आणि दोन खटले मूळ शिवसेना आणि मूळ राष्ट्रवादी काँग्रेस कोणाची आणि त्याची निशाणी काय यावर दुसरा खटला आहे. तर आता या चारही खटल्यांची सुनावणी हळूहळू सुरू होईल. यामध्ये असं आहे, सहा ऑगस्टला एन सी पीच्या नाव आणि निशाणीची सुनावणी आहे. त्यानंतर चौदा ऑगस्टला शिवसेनेच्या नाव आणि निशाणीची सुनावणी आहे आणि मग तीन सप्टेंबरला या दोन्ही राष्ट्रवादी आणि शिवसेना मिळून या अपात्रतेच्या खटल्याची सुनावणी आहे. त्यामुळे ही प्रक्रिया जर वेगाने पुढे घेतली गेली आणि ॲडव्होकेट शिंदे म्हणतात त्याप्रमाणे सुप्रीम कोर्टाने फार वेळ घेतला नाही, याचं कारण निशाणी आणि नाव या खटल्यामध्ये दोन्ही बाजूची आर्ग्युमेंटसुद्धा पूर्ण झालेली आहेत. आता फायनल आर्ग्युमेंटसाठी वेळ बाकी आहे, त्यामुळे एक ते दोन तारखांमध्ये ही फायनल आर्ग्युमेंट संपतील आणि निकाल देता देता येईल सुप्रीम कोर्टाला. त्यामुळे असं दिसतंय की जर सुप्रीम कोर्टाने खरोखरच घाई केली आणि आता येणाऱ्या विधानसभा निवडणुकांचं महत्त्व जर ओळखलं, तसं ते सुप्रीम कोर्टाला ओळखायची गरज आहे असं ॲडव्होकेट शिंदेना वाटत नाही. मात्र सुप्रीम कोर्टाला मनामध्ये हे माहिती आहे की हे दोन्ही खटले आहेत, हे राजकारणासंबंधी आहे आणि विधानसभा निवडणूक ही राजकीय महत्त्वाची आहे. त्यामुळे ने हे निकाल देताना मुख्य न्यायमूर्तींच्या आणि इतर खंडपीठांच्या हे बॅक ऑफ the mind असणार, डोक्यामध्ये असणार असं ते म्हणतात. शिवाय मुख्य न्यायमूर्ती पूर्वी एकदा म्हटल्याप्रमाणे बारा नोव्हेंबरला रिटायर हो न होत नसून ते चोवीस नोव्हेंबरला रिटायर होत आहेत. त्यामुळे जवळजवळ अख्खा नोव्हेंबर महिना त्यांच्याकडे आहे. पण मग निकाल कधी लागणार हा खरा प्रश्न आहे. माझा मुख्य मुद्दा आज जो आहे, निकाल कधी लागणार. तीन सप्टेंबरला सुनावणी जर सुरू केली आणि दर पंधरा दिवसांनी तारीख मिळाली तर माझ्या मते ऑक्टोबर पंधरापर्यंत या सगळ्या प्रकरणाचा निकाल लागायला हरकत नाही. लक्षात घ्या, विधानसभेची मुदत ही नोव्हेंबरपर्यंत आहे. दिवाळी आधी म्हणजे ऑक्टोबर एंडला निवडणुका होतील असा अंदाज आहे. सप्टेंबरच्या पहिल्या किंवा दुसऱ्या आठवड्यात आचारसंहिता लागू होईल असं सांगितलं जात आहे. या निवडणूक आयोगाच्या आचारसंहितेचा आणि खटल्याच्या निकालाचा काही एक संबंध नाही. सुप्रीम कोर्ट आपला खटला चालवेल, त्याचा निकाल देईल, त्याच्यामध्ये आचारसंहितेचा कुठेही अडसर नाही. सुप्रीम कोर्ट काय करू शकतं, काय निकाल लागू शकतो? एक तर विधानसभा अध्यक्षांनी दोन्ही पक्षांच्या बाबतीत जे निकाल दिलेले आहेत ते चुकीचं ठरवू शकतं सुप्रीम कोर्ट, आणि शिंदे आणि अजित पवारांच्या आमदारांना सुप्रीम कोर्ट डिस्क्वालिफाय करू शकतं.
विधानसभेची मुदत संपणार असल्यामुळे नोव्हेंबरमध्ये या डिस्क्वालिफिकेशनला तसा काय अर्थ नाही आहे. याचं कारण समजा ऑक्टोबरमध्ये निकाल लागला तरी हे डिस्क्वालिफिकेशन किती दिवसांचं होणार? पंधरा दिवस, महिनाभर, त्या पलीकडे काय होणार नाही. पुन्हा या विधानसभेच्या मुदतीतच डिस्क्वालिफिकेशन लागू होत असल्यामुळे ती मुदत संपल्यावर हे आमदार मोकळे झाले, त्यांना विधानसभेची पुढची निवडणूक लढवता निश्चितपणे होईल. मात्र काही कायदेतज्ञांच्या मते सुप्रीम कोर्टाने असं स्पष्टपणे निकालात लिहिलं की यांना निवडणूक लढवायला बंदी आहे, पुढची निवडणूक लढवायला, तर मात्र या सर्व आमदारांची अजित पवारांच्या आणि शिंदेंच्या मोठी अडचण होऊ शकते आणि तशी तशी झाली तर विधानसभेच्या निवडणुकीवरही मोठा परिणाम होऊ शकतो. म्हणूनच या खटल्यांचे निकाल हे विधानसभा निवडणुकीपूर्वी लागणं आवश्यक आहे. आणि अपेक्षा अशी आहे की मुख्य न्यायमूर्ती धनंजय चंद्रचूड यांना महाराष्ट्राच्या राजकारणाचा आणि एकूण राजकारणाचा अंदाज असल्यामुळे ते विधानसभा निवडणुकीपूर्वी निकाल देण्याचा प्रयत्न करतील. मात्र असा निकाल जर लागला नाही तर नंतर जर लागला आणखीन एक महिन्यांनी, दीड महिन्यांनी समजा पुढे गेलं तर त्या निकालाला केवळ कायद्याच्या दृष्टीने अकॅडमिक महत्त्व राहील. पक्षांतर विरोधी कायद्याचा गैरवापर या लोकांनी केला आहे का? पक्षांतर विरोधी कायदा यांना लागू होतो का? हा निकाल येणं महत्त्वाचा आहे, कारण अशा प्रकारचे खटले जर पुढे न्यायालयात आले तर त्याचा रेफरन्स म्हणून हा निकाल वापरला जाऊ शकतो. दुसरी गोष्ट आहे ती नाव आणि निशाणीची. कोणाची नाव आणि निशाणी खरी आहे, कोणता पक्ष खरा आहे वगैरे. निवडणूक आयोगाला सुप्रीम कोर्टाने स्पष्टपणे सांगितलेलं आहे आपल्या अकरा मेच्या निकालातच की केवळ निवडणूक आयोगाने जो निकाल दिलेला आहे हा निकाल निवडणूक आयोगाचा लक्षात घ्या, शिवसेनेच्या बाबतीत जानेवारी दोन हजार तेवीसला आलेला आहे, म्हणजे दीड वर्ष होऊन गेलेलं आहे. त्याच्यामध्ये फक्त आर्ग्युमेंट झालेली आहे आणि तो निवडणूक आयोगाचा निकाल जर चूक आहे असं सुप्रीम कोर्टाला वाटलं तर सुप्रीम कोर्ट तो निकाल फिरवू शकतो. पण इतिहास असा आहे की आजपर्यंत निवडणूक आयोगाचे निकाल जे आहेत ते सुप्रीम कोर्टाने फिरवलेले नाहीत. दोन्हीही कॉन्स्टिट्युशनल बॉडीज आहेत, घटनात्मक संस्था आहेत, हे लक्षात घेऊन एकमेकाचा आदर दोन्ही संस्थांनी करावा अशी अपेक्षा आहे. पण कायद्याच्या कसोटीवर हा निकाल पूर्णपणे चूक वाटला सुप्रीम कोर्टाला. लेजिस्लेटिव्ह मेजॉरिटीच्या आधारावर हा निकाल दिलाय निवडणूक आयोगाने असं सुप्रीम कोर्टाला वाटलं तर सुप्रीम कोर्ट तो फिरवू शकतो. पण आणखीन एक मार्ग आहे. सुप्रीम कोर्ट असंही म्हणू शकतं की हा निकाल आपण परत पाठवूया निवडणूक आयोगाकडे, त्यांनी त्याचा फेरविचार करावा. असं जर झालं तर सगळंच मुसळ केणार, कारण मग किती महिने लागतील पुढे याला काही अर्थ नाही आहे. उद्धव ठाकरेंना मशाली निशाणी मिळालेली आहे, शरद पवारांना तुतारी वाजवणारा माणूस ही निशाणी मिळालेली आहे. निशाणीच्या बाबतीत दोघांची अडचण नाही आहे. आणि महाराष्ट्राच्या जनतेने खरी शिवसेना कोणाची आणि खरी राष्ट्रवादी काँग्रेस कोणाची याचा फैसला लोकसभा निवडणुकीतच केला आहे, त्यामुळे तो मुद्दा राहत नाही. पण जर निवडणूक आयोगाविरोधात निकाल दिला सुप्रीम कोर्टाने तर तो ऐतिहासिक निकाल असेल हे लक्षात घ्या. म्हणून हा निकाल सुद्धा जर विधानसभा निवडणुकीपूर्वी लागला तर त्यांना त्याला अनन्यसाधारण महत्त्व येईल. मुद्दा असा आहे, हा लागतो की नाही. म्हणून मी मगाशी म्हटलं की ॲडव्होकेट सिद्धार्थ शिंदे हे अभिषेक मनु सिंघवी यांचे सहकारी होते. जवळजवळ वीस बावीस वर्ष ते दिल्लीमध्ये प्रॅक्टिस करतायत, सिनियर वकील आहेत सुप्रीम कोर्टातले. त्यांच्या मते विधानसभा निवडणुकीपूर्वी निकाल लागू शकतो. पण मी अन्य काही कायदेतज्ञाशी बोललो, ते असं म्हणाले सुप्रीम कोर्टाबाबत कोणताही अंदाज आपण देऊ शकत नाही, आपण फक्त आशा बाळगू शकतो. त्यामुळे महाराष्ट्राला ही आशा आहे की हा निकाल लवकरात लवकर लागावा आणि जो काय फैसला आहे तो लागावा. विधानसभा निवडणुकीवर त्याचे काय परिणाम होतील याची चर्चा करण्यासाठी आहे. तुम्ही लक्षात घ्या, जर शिंदेचे आमदार आणि अजित पवारांचे आमदार जर विधानसभा निवडणुकीपूर्वी डिस्क्वालिफाय झाले चाळीस चाळीस आमदार, तर कदाचित त्यांच्या आमदारकीच्या आत्ताच्या करिअरवर परिणाम होणार नाही, कारण विधानसभेची मुदत संपते. पण याचा परिणाम त्यांच्या प्रतिमेवर निश्चितपणे होईल, आमदारांच्याही प्रतिमेवर होईल आणि शिंदेच्या शिवसेनेच्या आणि अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या प्रतिमेवर होईल की यांना सुप्रीम कोर्टाने अपात्र ठरवलेलं आहे, हा शिक्का त्यांच्यावर बसेल आणि मग त्याचा परिणाम मतदारांच्या मनावर सुद्धा होईल. दुसऱ्या बाजूला ते अपात्र ठरले नाहीत आणि ही भीती त्यांच्या मनात असल्यामुळे अपात्र ठरण्याची ते वेळ काढूपणा करतायत, हायकोर्टात जात आहेत, सुप्रीम कोर्टाने नोटीस पाठवूनही वेळच्या वेळी उत्तरं देत नाही आहेत वगैरे वेळ काढूपणा करतायत. आणि आता मला असं वाटतं की हा वेळ काढूपणा लक्षात आलेला आहे सुप्रीम कोर्टाच्या, म्हणून सुप्रीम कोर्टाने आज अजित पवारांच्या गटाला ही नोटीस बजावलेली आहे. दुसरी गोष्ट, जर निशाणी आणि नाव याबाबतचा खटला निकाली निघाला तर, आणि निशाणी समजा ठाकरे गटाला धनुष्यबाण मिळाली आणि शरद पवारांना पुन्हा घड्याळ मिळालं तर ते स्वीकारायचं की नाही हे या दोघांना ठरवावं लागेल. कारण यांना मशाल आणि तुतारी घेतलेला माणूस या निशाण्या मिळाल्या आहेत आणि त्या प्रस्थापित सुद्धा झालेल्या आहेत. परंतु हे अशी विनंती करू शकतात कोर्टाला की या दोन्ही निशाण्या ज्या आहेत, धनुष्यबाण आणि घड्याळ या फ्रीज करा, म्हणजे त्या शिंदेनाही मिळणार नाहीत आणि अजित पवारांनाही मिळणार नाहीत. अजित पवारांच्या भवितव्यावर आणि शिंदेच्या भवितव्यावर याचा प्रचंड मोठा परिणाम होईल आणि निवडणुकीत ज्या काय जागा त्यांना मिळणार असेल वीस, पंचवीस, तीस त्याही कमी होऊन जातील, लक्षात घ्या. आणि महायुतीच्या पायावरच घाव पडेल, हा मोठा धक्का असेल हा महायुतीला. त्यामुळे आता सुप्रीम कोर्टात काय होतं आहे याविषयी महायुतीच्या गोटात सुद्धा एक अस्वस्थता आहे. आपण कुठचीही गणितं करण्यापूर्वी सुप्रीम कोर्टाकडे सुद्धा लक्ष ठेवायला पाहिजे. ते काय म्हणतायत, जर निकाल दिला तर काय होऊ शकतं याची आपण आखणी करून ठेवायला पाहिजे, असं भारतीय जनता पक्षातल्या लोकांचं म्हणणं आहे. म्हणून भाजपने जास्तीत जास्त जागा लढवाव्यात आणि जास्तीत जास्त जिंकून आणण्याचा प्रयत्न कराव्यात. शिंदे आणि अजित पवारांचं काही खरं नाही असं भाजपचे जुने जाणते नेते म्हणतायत. त्यामुळे त्यांचा अर्धा विश्वास इथे कमी झालेला आहे. सुप्रीम कोर्टाच्या निकालांचं महत्त्व हे आहे आणि माझंही अशी अपेक्षा आहे की हा निकाल विधानसभा निवडणुकीपूर्वी हो येईल, ऑक्टोबर एंडच्या आत येईल आणि त्याचे थेट परिणाम, कारण तसं झालं, थेट परिणाम जर या निवडणूक निकालावर झाले तरच ज्यांच्यावर अन्याय झालाय त्यांना म्हणजे शरद पवार आणि उद्धव ठाकरेंना न्याय मिळेल आणि महाराष्ट्रात हे जे गद्दारीचं राजकारण झालेलं आहे त्याला कायद्याच्या मार्गाने फटका बसेल, जो बसणं आवश्यक आहे. नाहीतर कोर्टावरचा, न्यायव्यवस्थेवरचा विश्वास मतदारांचा कमी होऊ शकतो. जरी आपण कोर्टात गेलो तरी वेळ काढला जातो, योग्य वेळी न्याय मिळत नाही अशी भावना होऊ शकते. म्हणून Dhananjay Chandrachud, Chief Justice of India, यांना जनतेची ही विनंती आहे की लवकरात लवकर या प्रकरणात लक्ष घाला. तुम्ही जे विधानसभा अध्यक्षांना सांगत होतात वेळ काढू नका, लवकर निर्णय द्या, हे तुम्ही स्वतःलाही लागू करा आणि विधानसभा निवडणुकीच्या आधी हा निकाल द्या, कारण हा निकाल ऐतिहासिक असणार आहे. मित्रो, आज इथेच थांबतोय. शेवटी पुन्हा एकदा Nikhil Wagle Original हे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. हे चॅनल विनामूल्य आहे. बेल आयकॉन दाबा आणि सबस्क्रायबर व्हा. तुम्ही सबस्क्रायबर झालात तर मी जेव्हा जेव्हा लाईव्ह येणार तेव्हा तेव्हा तुम्हाला आगाऊ इंटिमेशन मिळेल. तेव्हा सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर करा, व्हिडिओ व्हायरलसुद्धा करा. आज इथेच थांबतोय. धन्यवाद. Thank you very much.